नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एसटीतील बदल्या होणार संगणकीय ॲपद्वारे, कर्मचाऱ्यांना मिळणार समान न्यायाची हमी. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाच्या चालक वाहकापासून अधिकाऱ्यापर्यंतच्या विनंती बदल्या यापुढे संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यामुळे बदलत्याबाबतचे आक्षेप कमी होणार असून सेवा ज्येष्ठनुसार कर्मचाऱ्यांना समान न्यायाची हमी नव्या पद्धतीने शक्य होईल, असा दावा महामंडळाने केला आहे. मित्रांनो, आजारपण, पती पत्नीचे एकाच शहरात नोकरी, आपसाआपसातील बदली अशा अनेक कारणास्तव विनंती बदलीचे अर्ज कर्मचारी त्यांच्या कार्यालयीन प्रमुखाद्वारे सादर करतात. परंतु विविध प्रकारच्या हस्तक्षेपामुळे बदलत्यामध्ये अनियमितता होत असते. कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे अर्ज धूळ खात पडलेले असतात. याला आळा घालण्यासाठी महामंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर माधव कुसेकर यांच्या पुढाकाराने बदल्या संदर्भातील संगणकीय ॲप विकसित करण्यात येत आहे. मित्रांनो, या ॲपचा फायदा काय? कर्मचाऱ्यांना समान न्याय देण्याबरोबरच महामंडळाच्या मनुष्यबळाचा क्षेत्रनिहाय समसमान वापर करण्यासाठी ॲप उपयुक्त ठरणार आहे. या संगणकीय ॲपद्वारे बदलीची प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. महामंडळाचा पसारा एसटीत चालक वाहकापासून अधिकाऱ्यापर्यंत 87,000 कर्मचारी कार्यरत, तसेच एक मध्यवर्ती कार्यालय, 6 प्रदेश, त्या प्रदेशांतर्गत 31 विभाग आणि 251 आगारे, 3 मध्यवर्ती कार्यशाळा, 9 टायर पुनर्स्तरण प्रकल्प आणि 1 मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था. विनीत बदलीचे अर्ज ॲपद्वारे विभागांतर्गत एका आगारातून दुसऱ्या आगारात, प्रदेशांतर्गत एका विभागातून दुसऱ्या विभागात आणि राज्यात एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात विनंतीचे बदलीचे अर्ज ॲपद्वारे भरून करण्यात येणार आहे. संबंधीचे कार्यालयाचा विनंती बदलीमुळे 3 पर्याय देण्याची मुभा देण्यात आली आहे. विविध जात प्रवर्ग बिंदू नामावली विचारात घेऊन रिक्त पदांच्या ठिकाणी सेवा ज्येष्ठतेनुसार बदल्या करण्याची संगणकीय पद्धत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.